जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांचा दुसरा कालावधी सुरू झाल्याने विकास कामांना सुरुवात. नवापूर शहरातील राष्ट्रीय महामार्गापासून एका खाजगी रुग्णालयापर्यंत चारशे मीटर सिमेंट काँक्रीटचा रस्ता नवनिर्वाचित काँग्रेस पक्षाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी संस्कृत लागण्याच्या आधी उद्घाटन केले होते. त्यानंतर त्यांचा दुसरा आमदारकीचा कालावधी सुरू झाल्याने त्यांनी तात्काळ विकास कामांना सुरुवात केल्याचे दिसून आले आहे. या रस्त्यावर जेसीबीच्या साह्याने खोद कामास सुरुवात झाली आहे. चार मीटर रुंद चारशे मीटर लांब असा सिमेंट काँक्रीटचा रस्ता तयार होणार आहे. या भागातील नागरिकांना पावसाळ्यात प्रचंड त्रास होत होता. यामुळे आमदार नाईक यांनी कोट्यावधीचा निधी मंजूर करून रस्ते विकास कामांना सुरुवात केली आहे. विकास काम दर्जेदार होण्यासाठी ठेकेदारांना देखील आमदारांनी तसल्या प्रकारच्या सूचना दिल्या आहेत. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता जरी नसली तरी विरोधी पक्षात राहून विद्यमान सरकारशी लढा देऊन मतदारसंघांची विकास काम केले जातील असे त्यांनी यावेळी सांगितले. संपूर्ण मतदारसंघाचा विकास करण्यात येईल असे त्यांनी सांगितले. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.